आणि नाशिक महामार्गावरच्या Gonde गावात सध्या काय परिस्थिती आहे जाणून घेऊयात Umesh कुमावतांच्या या आढाव्यामधनं.
कालच्या घटनेनंतर नाशिक जवळ Highway ची स्थिती आज शांत आहे. तुम्ही बघू शकता की अनेक ठिकाणी ज्या बसेस जाळण्यात आल्या होत्या, इथे तुम्हाला हे एसटी महामंडळाचे लोक दिसतील जे आज या बसेसचं जे साहित्य आहे ते घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. मात्र स्थिती तशी शांत आहे, तणावपूर्ण असली तरी हा नाशिक Highway बघू शकता तुम्ही. हा नाशिक Highway काल बंद होता, तो आता इथे सुरू करण्यात आलेला आहे आणि जागोजागी Highway वर तुम्हाला पोलिसांचा बंदोबस्त दिसेल, इथे पोलिसांचा बंदोबस्त दिसेल. मात्र काल ज्या एका छोट्या मुलीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न झाला होता, अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला होता, त्यातला जो आरोपी आहे त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि सरकारने सांगितलं आहे की ही कोर्ट फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात येईल. हा, हे तुम्ही राज्य राखीव दलाचे जवान इथे बघू शकता. ठिकठिकाणी राज्य राखीव दलाचे जवान जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत, कारण काल परिस्थिती चिघळली होती आणि अनेक ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी ज्या गाड्या होत्या किंवा ज्या स्टेट ट्रान्सपोर्टच्या बसेस होत्या त्या जाळण्यात आलेल्या होत्या. तरी आणि बऱ्याच वेळ, बरेच तास नाशिक Highway जो बंद होता, मात्र आता सध्या तरी परिस्थिती जी आहे ती ठीक आहे. सध्या Highway जो आहे तो सुरू आहे. इथे तुम्ही बघू शकता की Highway सध्या सुरू आहे. नाशिकमध्ये काही शाळा आणि कॉलेजेस जे आहेत ते बंद ठेवण्यात आलेले आहेत, कारण परिस्थिती थोडी तणावपूर्ण जरी असली तरी सध्या तरी शांत आहे. Umesh Kumavat, ABP Majha, Nashik highway.